नमस्कार मित्रांनो, Creative Gopi या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, आपण महावितरणाकडे वीज जोडणीसाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज केला असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वाचा असणार आहे. तसेच जे शेतकरी सोलर पंपसाठी आता पीएम कुसुम घटक ब अंतर्गत अर्ज केले होते त्यांच्यासाठीही हा महत्त्वाचा व्हिडिओ ठरणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. या ठिकाणी आपण जी आर पाहू शकता. राज्यातील कृषी पंप वीज जोडणीचे सौर ऊर्जाद्वारे विद्युतीकरण करण्याचे अभियान महावितरण कंपनीमार्फत सौर कृषी पंप स्थापित करणे. आता हा पाच मार्च दोन हजार चोवीसचा जी आर आहे. या जी आर मध्ये नेमकं काय उल्लेख केलेला आहे हे पहा. दिनांक नऊ जानेवारी दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयातील पहिल्या परिच्छेदात केंद्र शासनाने नव्याने मंजूर केलेले एकूण एक लाख पारेषण विरहित सौर कृषी pump state nodal agency Maharashtra ऊर्जा विकास अभिकरण मार्फत म्हणजे महावितरण कंपनीकडून राज्यातील मागणी नोंदवलेल्या प्रलंबित कृषी पंप विद्युत जोडणीच्या पूर्ततेसाठी म्हणजे पेड पेंडिंग आस्थापित करण्यास मान्यता देण्यात येत आहे असे नमूद त्याऐवजी खालीलप्रमाणे असे वाचावे. जे शेतकरी नवीन वीज जोडणीसाठी पैसे भरूनही त्यांना कनेक्शन मिळालेलं नाही अशा शेतकऱ्यांचा या ठिकाणी दखल घेतलेला आहे. त्यामध्ये या केंद्र शासनाचा तीस ऑगस्ट दोन हजार बावीसचा आणि एकोणीस जानेवारी दोन हजार चोवीसच्या केंद्र शासनाच्या आदेशान्वये महावितरण कंपनीस मंजूर केलेले एकूण दोन लाख पारेषण विरहित सौर कृषी पंप राज्यातील मागणी नोंदवलेल्या प्रलंबित कृषी पंप विद्युत जोडणीच्या पूर्ततेसाठी म्हणजे पेड पेंडिंग आणि पीएम कुसुम घटक ब योजनेअंतर्गत पोर्टलवर शेतकऱ्यांकडून आतापर्यंत प्राप्त झालेल्या अर्जातून ज्येष्ठतेनुसार आणि योजनेच्या निकषानुसार महावितरण कंपनीकडून आस्थापित करण्यास मान्यता देण्यात येत आहे. आता जे शेतकरी पैसे भरूनही पेंडिंग आहेत आणि पीएम कुसुम घटक ब अंतर्गतही पोर्टलवर सोलर पॅनलसाठी अर्ज केलेले आहेत, अशा सर्व शेतकऱ्यांच्या अर्जांचा ज्येष्ठतेनुसार आणि महावितरणाच्या निकषानुसार मान्यता देऊन आता त्या शेतकऱ्यांना सौर कृषी पंप बसवण्यात येणार आहे. आणि पीएम कुसुम घटक ब साठी जो पोर्टल विकसित करण्यात आलेला आहे तो महावितरण कंपनीकडे ॲक्सेस लवकरात लवकर देण्याची आदेशही या जी आर मध्ये नमूद केलेला आहे, जेणेकरून महाऊर्जानी महावितरण कंपनीस जर त्याचा जो ॲक्सेस आहे पीएम कुसुम घटक ब अंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी अर्ज केलेला आहे त्या पोर्टलचा जो ॲक्सेस आहे तो आता महावितरणकडे वर केलं जाणार आहे. महावितरणच्या माध्यमातून या दोन्ही पद्धतीने अर्ज केलेल्या शेतकऱ्यांची छाननी करून त्या शेतकऱ्यांना आता हे सौर कृषी पंप त्या शेतकऱ्यांना दिलं जाणार आहे. आता विशेष सर्वात महत्त्वाचा एक मुद्दा या ठिकाणी आहे की सौर कृषी पंप आस्थापित केलेल्या लाभार्थी शेतकऱ्यांना सदर सौर कृषी पंपाची विक्री अथवा हस्तांतरण करण्यास बंदी राहणार आहे. एकदा हा सौर पंप इन्स्टॉलेशन केल्यानंतर आपल्याला विक्री करता येत नाही किंवा विक्री करून दुसऱ्यांच्या नावे हस्तांतरही करता येत नाही. तसे केल्यास महाऊर्जा आणि महावितरण या कंपनीद्वारे त्या सदर लाभार्थ्यांवर गुन्हा दाखल केला जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही या दोन्ही गोष्टीसाठी जर अर्ज केला असेल, तुमचा अर्ज जर योग्य असेल तर लवकरच निर्णय देऊन महावितरणच्या माध्यमातून सौर कृषी पंप तुम्हाला दिलं जाणार आहे. हा महत्त्वाचा अपडेट होता. तुम्हाला जर आवडला असेल तर तुमच्या इतर शेतकरी मित्रांना नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.